राम. रामा मी तव दास दास म्हणवी माते कशाचे भय. रामा जाईन ज्या स्थळी सुखघना होईल तेथे जय. रामा या भुवनत्रयी तुझविण नाही दुजा तारक. रामा तू सकलार्थ पूर्ण करिसी तू तात मी बालक, तू तात मी बालक. श्रीराम. प्रभू श्रीराम, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आपलं पुढचं नाव येत आहे 38, वैराग्यवर्धक जय जय राम. वैराग्य म्हणजे प्रापंचिक इच्छा, आकांक्षा यापासून निवृत्ती, अनासक्ती, आसक्तीचा अभाव म्हणजे वैराग्य. असं वैराग्य दोन प्रकारचं असतं, एक स्मशान वैराग्य आणि दुसरं विवेक वैराग्य. दुःखामुळं, उद्वेगामुळं काही काळापुरतं येणारं वैराग्य म्हणजे स्मशान वैराग्य. ते तात्पुरतंच असतं, टिकणारं नसतं, म्हणून ते उपयोगी नाही. विवेकानं, सत्संगानं वैराग्य येतं, ते टिकतं. वासना, कामना, आसक्ती, विकार संपल्याशिवाय विवेक जागृत होत नाही. विवेक म्हणजे विचारांची परिपक्वता, अखंड सावधानता. श्रीरामांकडे मन वळले की विषयांपासून दूर होते, विवेक जागृत राहतो. म्हणून श्रीराम भक्ती कायम सुख देणारी, कायमचे सुख देणारी आहे. ज्या दिवशी राज्याभिषेक त्याच दिवशी वल्कल नेसून 14 वर्ष वनवास, सर्वत्र पायी प्रवास. वनवासात राजवाड्याच्या कोणत्याही सुखसोयी नाहीत. 14 वर्षे पत्नीबरोबर असूनही पती पत्नीच्या नातानं एवढ्या तरुण वयातही राहिले नाहीत. केवढा मनावरती ताबा. भोजनही नैसर्गिक कंदमुळं, फळं असं चरित्र वाचलं की आपोआपच वैराग्याची भावना निर्माण व्हावी. रामभक्तीची गोडी लागली की मन, दृष्टी विषयांच्याकडं जाणारच नाही. वैराग्याचे वर्धन होऊ लागते. म्हणून वैराग्यवर्धक जय जय राम. श्रीराम. 39 नाव गुरुपदरंजन जय जय राम. गुरुचरणांची धूळ ज्यांनी आपल्या मस्तकी धारण केली आहे असे श्रीराम. श्रीरामांचे गुरु वशिष्ठ ऋषी. उपनयन संस्कार झाल्यावर गुरु वशिष्ठांच्याकडे गायत्री मंत्र, ब्रह्मकर्म, धर्म आणि अध्यात्मशास्त्र, युद्धकलेचे, विशेषतः धनुर्विद्येचे शिक्षण घेतले. आश्रमात सर्व छात्रांच्या प्रमाणे राजकुमार चटई टाकून जमिनीवरती झोपत असत. भिक्षा मागून जे अन्न मिळेल त्याचे भोजन करत असत. राजकुमार म्हणून कोणताही हट्ट नाही, कोणतीही सूट नव्हती. काही वेळेला मिळेल ती कंदमुळे, फळे खावीत.
अशी त्यांची दिनचर्या आश्रमामध्ये होती. ब्रह्मर्षी आणि राजर्षी असलेले ऋषी विश्वामित्र एका विशिष्ट सिद्धीसाठी एक प्रयोग करत होते. त्यासाठी अत्यंत शुद्धता लागणार होती. त्यांनी सर्व प्रकारे दक्षता घेऊनसुद्धा अनेक राक्षस यज्ञवेदीवरती रक्तमासांचा वर्षाव करत अशुची निर्माण करून पावित्र्य नष्ट करत होते. त्याचा प्रतिकार विश्वामित्र सहज करू शकले असते, परंतु विश्वामित्रांना जी सिद्धी हवी होती त्यासाठीच्या यज्ञात यज्ञकर्त्यानं कोणालाही शाप देऊ नये आणि हिंसा करू नये असा नियम होता. त्यामुळे ते राक्षसांना प्रतिबंध वा मारू शकत नव्हते. राम हा विष्णूचा अवतार आहे हे त्यांना माहीत होते आणि तेच राक्षसांचा संहार करू शकतील म्हणून ते दशरथाकडे श्रीरामांची मागणी करण्यासाठी गेले. वशिष्ठ ऋषींनी समजूत घातल्यावर दशरथांनी परवानगी दिली. रामकार्यामध्ये विश्वामित्रांचा मुख्य उद्देश अस्त्रांचं ज्ञान आणि हस्तांतरण गुप्तपणेच करायचं होतं. अयोध्येजवळील यज्ञवेदी उद्ध्वस्त करणाऱ्या सुबाहू मारीच यांचा रामाने वध केलाच, पण विश्वामित्रांची भेट म्हणजे अवतार कार्याची पवित्र सुरुवात होती. राम लक्ष्मणानं अत्यंत नम्रपणाने आणि गुरूंची सेवा करून अस्त्रांचे ज्ञान प्राप्त करून घेतलं होतं. म्हणून गुरुपदरंजन जय जय राम. श्रीराम. 40वं नाव आहे ज्ञानप्रकाशक जय जय राम. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान. ज्ञानाचा प्रकाशक श्रीराम आहे. ते आत्मज्ञान उद्धरेदात्मनात्मानन नात्मानमवसादयेत. गुरूंनी वेदांनी दाखवलेल्या मार्गाने चालताना वैखरीने अखंड रामनाम घ्यावं. आपण रामाचे आहोत, जगाचे नाही, अशी अंतःकरणामध्ये भावना ठेवली म्हणजे नामामध्ये मन रमू लागतं, वासना कमी होऊ लागतात, चित्त शुद्ध होत जातं. आपण एक पाऊल पुढे गेलो तर दोन पावले राम पुढे येतो. श्रीराम भक्तवत्सल करुणासागर आहे. त्याच्या चिंतनानं सत्वगुण वाढून त्याच्याशी एकरूपता प्राप्त होते. सत्वगुण अंगी येऊ लागतो आणि समर्थनी म्हणल्याप्रमाणे पाहावे आपणासी आपण या नाव ज्ञान होऊ लागतं. म्हणून श्रीराम ज्ञानप्रकाशक आहे. श्रीराम. 41वं नाव ऋषीमनतोषक जय जय राम.
श्रीरामांचा अनेक ऋषींशी संबंध आला. पहिले गुरु वशिष्ठ, त्यानंतर महत्त्वाचे मार्गदर्शक ऋषीवर्य विश्वामित्र. त्यांनी युद्धकला, अस्त्र शस्त्र, बला अतिबला विद्या दिल्या. त्यामुळं तहान भुकेचा त्रास त्यांना कधी झाला नाही. महर्षी भारद्वाज, ज्यांनी रामांना ज्ञानाचा उपदेश आणि तेजस्वी प्रेरक विचारधन दिलं. महर्षी अत्रींनी सदाचार, सत्कर्म, धर्मपालन, धर्मशास्त्र, कर्तव्य कसं करावं हे ज्ञान दिलं. श्रीराम जेव्हा महर्षी शरभंग, महर्षी सुतीक्ष्ण, अगस्ती ऋषी यांची भेट घेत तेव्हा त्यांना नम्रता, आदर, पूज्यभाव त्यांच्या आचरणामध्ये असायचाच आणि आपण परमेश्वराचा अवतार आहोत असा भाव, वर्तन कधीही नसे. म्हणून ऋषी मनतोषक जय जय राम. श्रीराम. 42वं नाम आहे शस्त्रास्त्र ग्राहक जय जय राम. श्रीरामांच्या अवतार कार्यासाठी अस्त्र शस्त्रांची आवश्यकता आणि ज्ञान मिळवणं आवश्यक होतं. त्याची सुरुवात ऋषी विश्वामित्रांपासून झाली. वयाच्या 16व्या वर्षी यज्ञरक्षणासाठी त्यांना विश्वामित्र घेऊन गेले. त्यावेळी विश्वामित्रांनी शिकवलेल्या अस्त्रांचा उपयोग यज्ञरक्षणासाठी झालाच, पण पुढील रामकार्य जाणून सिद्धाश्रमामध्ये त्यांना बला अतिबला विद्या शिकवली की ज्यामुळं झोप आणि भुकेवरती विजय मिळवता आला आणि झोपेतसुद्धा राक्षस त्यांना काहीही करू शकणार नव्हते. अस्त्रांमध्ये अग्नेयास्त्र, पर्जन्यास्त्र, वज्रास्त्र, पाशुपतास्त्र वगैरे शिकवले. या सर्व अस्त्रांचे वैशिष्ट्य असे की ते प्रेरल्यानंतर त्या अस्त्रालाही सामर्थ्य येते. त्यामुळे सर्व अस्त्रांचा प्रयत्नपूर्वक अभ्यास करून जतन करा असे विश्वामित्रांनी सावध केले. तसेच विविध युद्धकौशल्यही शिकवली. यानंतर चक्रे, शूळ, गदा, खड्ग आदी अस्त्रे, शिवशक्ती, विष्णुशक्ती, अनादी आदिशक्ती यांच्या दीप्तीमुळे कळीकाळसुद्धा पळून जाईल अशा सर्व विद्या दिल्या. धनुष्याची दोरी ओढताच त्या दिव्य बाणाने राक्षस मरतील असे दिव्य बाण आणि भाते विश्वामित्रांनी राम लक्ष्मणांना दिले. अशी 52 प्रकारची अस्त्रविद्या विश्वामित्रांनी दिली आहे. अस्त्रे कशी वापरायची, कशी आवरायची आणि काही ऐनवेळी चालली नाहीत तर त्याची दुरुस्ती कशी करायची हेही प्रशिक्षण दिलेलं होतं. मंत्रविद्येचेही शिक्षण दिले. मंत्रांच्या मंत्रशक्ती प्राप्त झाल्यावर देवता प्रकट होऊन आम्ही सर्वतोपरी सहाय्य करू म्हणून श्रीरामांना त्यांनी आश्वासन दिलं. त्यामुळं आमचीही कीर्ती होईल असे त्या म्हणाल्या. सर्व विद्या विश्वामित्रांनी भरपूर तपश्चर्या करून मिळवल्या आहेत. त्याचा योग्य वेळी विवेकानेच वापर करावा.
रामाकडे त्या निश्चितपणे सुरक्षित राहतील याची खात्री आहे. म्हणजे गुरूंना शिष्याबद्दल केवढी खात्री आहे. यामध्ये शिष्यांनी गुरूंची केलेली सेवाही महत्त्वाची आहे. गुरु शिष्य कसे पारखून घ्यावेत हे समर्थांनी आपल्याला दासबोधामध्ये सांगितले आहेच. राम लक्ष्मण राजपुत्र असूनही किती विवेक वैराग्य संपन्न होते. त्यांची नम्रता, गुरूंच्या विषयी आदर, सेवाभाव म्हणूनच ते कठीणातली कठीण विद्या घेण्यास पात्र ठरले आणि एका सांगण्यात त्यांनी ती ग्रहण केली आहे. विश्वामित्रांनी राम लक्ष्मणाच्या माथ्यावर हात ठेवून सर्व विद्यांमध्ये तुम्ही पारंगत झाला आहात म्हणून त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. महर्षी भारद्वाज यांच्याकडून ज्ञानाचा उपदेश, कपटी दुष्टांचा नाश करेल अशी विद्या शिकवली. वनातली कर्तव्याचे पालन, स्वकर्तव्याची जाणीव इत्यादी प्रेरक आणि तेजस्वी विचारधन दिले. त्याचप्रमाणे महर्षी अत्रींनीही सदाचार, धर्मपालन, त्याग, तपस्या आदींचे ज्ञान दिले. शरभंग ऋषींनी आपल्याजवळील सर्व शस्त्रसाठा आणि त्याचा वापर कसा करायचा याचं ज्ञान दिलं. अगस्ती ऋषींनी आधीच रावणवधासाठी शस्त्रास्त्र साठा अगस्तीपुरम म्हणून कन्याकुमारीजवळ तयार करून ठेवला होता, तो श्रीरामांना दिला. तसेच वैष्णव धनुष्य, ब्रह्मदत्त नावाचा बाण, दोन अक्षय भाते आणि सुवर्णमुठीची तलवार आणि शस्त्रास्त्र चालवण्याचे प्रशिक्षण दिले. श्रीराम जरी विष्णूंचा अवतार होते, सर्व गुण संपन्न होते, तरी त्यांनी मानवी देह धारण केला होता. मानव कुळामध्ये जन्माला आले होते. त्यांना मार्गदर्शनाची गरज होती. ही शस्त्र ग्रहण करणारा अत्यंत शुद्ध, सात्विक, सत्यवचनी, जनहितदक्ष असावा लागतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अस्त्र शस्त्र ही देव, ऋषी, गुरूंची कृपा, ते प्रसन्न असतील तरच मिळतात आणि उत्कर्षाप्रत वाटचाल होते. श्रीरामांच्यावर सर्वांचीच कृपा होती, सर्वच प्रसन्न होते व श्रीराम ते ग्रहण करायला पात्र होते, अधिकारी होते. म्हणून शस्त्रास्त्र ग्राहक जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ. 43वं नाम आहे ताटिका मर्दन जय जय राम. ताटका सुकेतू यक्षाला ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने झालेली कन्या. ही 1000 हत्तींचे बळ धारण करून जन्माला आली. मोठी झाल्यावर तिचा विवाह जंभपुत्र सुंदाबरोबर झाला. त्याचा मुलगा मारीच आणि सुबाहू येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास देण्याच्या वृत्तीमुळं मारीचाला आणि ताटकेला राक्षस होण्याचा शाप अगस्त्य ऋषींनी दिला. तेव्हापासून ताटका विक्राळ तोंडाची नरभक्षक राक्षसी झाली. तिने अनेक जणांना आणि ऋषींना खाऊन टाकले होते. विश्वामित्रांच्या यज्ञांचा विध्वंस करत होती.
विश्वामित्र रामाला सांगत आहेत, ताटकाची युद्धपद्धती मायावी आहे. ती कधी दगडांचा वर्षाव करेल तर कधी रक्ताचा पाऊस पडेल तर कधी वावटळीसारखी अंगावरती येईल. अशा गोष्टींच्यापासून तुला यज्ञाचे रक्षण करायचे आहे. तेवढ्यात ताटिका समोर आली. श्रीरामांना तिचा वध करण्याची आज्ञा दिली तरी ते स्तब्ध आहेत, कारण ती स्त्री मातृत्वाकरता रक्षणाकरता जन्माला आलेली आहे, तिचे रक्षण करायला हवे. तेव्हा ऋषी विश्वामित्र सूक्ष्म धर्म सांगतात. तिच्या ठिकाणी रक्षण हा निसर्गधर्म होत नसेल, रक्षणाऐवजी समाजाचे भक्षण होत असेल तर ती माता नसून राक्षसी झालेली आहे आणि तिचा वध करणेच योग्य आहे. ही विश्वामित्रांची आज्ञा शिरसावंद्य मानून श्रीरामांनी धनुष्याला बाण लावला. तो तिच्या हृदयापर्यंत घुसला आणि तिच्या आक्रोशाने पाताळापर्यंत प्रतिध्वनी उठला. सर्व गिरिकंदर दुमदुमली, मेरुमंदार डळमळू लागला. भयाने वनचर मूर्छित झाले, वृक्ष उन्मळून पडले. ताटिकेच्या पडण्यामुळे जमीन भूकंपाप्रमाणे हादरली, सागर उचंबळू लागले. अशा तऱ्हेने श्रीरामांनी ताटकाचा वध केला. म्हणून ताटका मर्दन जय जय राम. श्रीराम. 44वं नाव आहे सुबाहुछेदक जय जय राम. ताटक वनामध्ये रात्र घालवून विश्वामित्र राम लक्ष्मणांना घेऊन आपल्या आश्रमामध्ये पोचले. यज्ञाच्या रक्षणासाठी राम लक्ष्मण सतत सावध होते. सुबाहू तिथं आला. अनेक भयंकर अकराळ विक्राळ रूपे धारण करून दरारा निर्माण करायचा प्रयत्न केला. ताटिकेच्या वधाचा सूड घ्यायचाच म्हणून युद्ध करण्यासाठी अनेक राक्षसांना पातारण केले. गगनामध्ये गर्जना करून रक्ताच्या धारांचा वर्षाव केला. भाऊ मारीचही तिथं मदतीला आला. गदा, तोमर, मुद्गल, चक्र, बाण, खड्ग अशा महाशस्त्रांचा लखलखाट होऊ लागला. तेव्हा रामांच्या सनसनाटी वर्षावाने सर्व राक्षस घायाळ झाले. सुबाहू गदा घेऊन मल्लयुद्धासाठी रामांसमोर आला. सुबाहूचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. श्रीरामांनी त्याला निःशेष बाणांनी त्याचा वध केला. विजयाचा चौघडा त्रैलोक्यामध्ये गेला. अशा तऱ्हेने सुबाहू निर्दालन केले. म्हणून सुबाहू छेदक जय जय राम. श्रीराम. पुढचं नाम आहे 45, मारीचत्रासक जय जय राम. मारीचत्रासक जय जय राम. श्रीरामांच्या बाणांच्या वर्षावामुळं सुबाहू त्रासून गेला. तेव्हा मारीच त्याच्या मदतीला आला. अकराळ विक्राळ रूप तोंड करून रामाच्या नावाने हाका मारत पंख पसरून धावून आला. मारीचेच्या मुद्गलाचे चूर्ण करून बाणातून अग्नि अस्त्र सोडले.
बाणांच्या पिसाऱ्याने मारीच रणातून माघारी पळाला. बाणांच्या पिसाऱ्यामुळं त्याला चक्कर आली, तोंडातून रक्त गळू लागलं आणि वावटळीमध्ये जसे गवत उडते तसे बाणांच्या वाऱ्यामुळं आकाशामध्ये तरंगू लागला आणि भिरकावल्यामुळं दूर समुद्र तीरावरती जाऊन पडला. बाण पिसाऱ्याचा एवढा धाक घेतला की त्याचे डोळे वटारले गेले, प्राण कंठाशी आले, जीव जातो की काय असं वाटू लागलं. त्याचा युद्धाभिमान पूर्ण गळून पडला आणि युद्ध न करण्याची शपथ घेतली आणि आश्रमामध्ये परत गेला. हाच मारीच पुढं सीता अपहरणाला रावणाला मदत करतो आणि म्हणून मारीच त्रासक जय जय राम. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.